नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
फळेगाव येथे पार्थिवाला खांदे देऊन एनडीआरएफच्या टीमने जपली माणुसकी. टिटवाळाजवळील फळेगावातील एका पुनर्वसन केंद्रातील महिलेचा वयोमानाप्रमाणे नैसर्गिक मृत्यू झाला होता. फळेगाव भागातील स्मशानभूमी पुराच्या पाण्याने वेढलेली. अशा परिस्थितीत या महिलेवर अंत्यसंस्कार कसे करायचे असा प्रश्न निर्माण झाला होता. यावेळी देवदत्तासारखी उभी राहिली कल्याण भागातील राष्ट्रीय आपत्ती बचाव पथकाची टीम. राष्ट्रीय आपत्ती बचाव पथकाच्या एनडीआरएफ टीमने पुराच्या पाण्याने वेढलेल्या फळेगाव भागात जाऊन पुनर्वसन केंद्रात नैसर्गिकरित्या मृत महिलेला ताब्यात घेऊन तिला खांदा दिलाय. महिलेचे पार्थिव ट्यूबच्या बोटीवर ठेवून हे पार्थिव पाच ते सहा फुटाची पाण्याची पातळी असलेल्या पाण्यातून हलवत फळेगावच्या स्मशानभूमीत सुस्थितीत नेले. तेथे तिच्यावर आपल्या कुटुंबातील एक सदस्य गेलीय या भावनेतून केंद्रचालकांच्या उपस्थितीत त्या महिलेवर अंत्यसंस्कार केले. कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांच्या सूचनेवरून एनडीआरएफचे पथक बुधवारी तात्काळ फळेगाव येथे पोहोचले. त्यांनी पुनर्वसन केंद्रातील कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. घरात महिलेच्या पार्थिवावर आवश्यक ते अंत्यविधी पुनर्वसन केंद्रातील कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलाय. त्यानंतर पार्थिवाचा एनडीआरएफच्या पथकाने ताबा घेतला. महिलेचे पार्थिव एक चादरीत गुंडाळण्यात येऊन तिरडीवर ठेवण्यात आलं. फळेगावातील पुनर्वसन केंद्र ते स्मशानभूमी दरम्यानच्या रस्त्यावर पाणी साचले होते. या पाण्यातून स्मशानभूमीपर्यंत पार्थिव घेऊन जाणे ग्रामस्थ, पुनर्वसन केंद्रातील कर्मचाऱ्यांना शक्य नव्हते. एनडीआरएफने खांदा देऊन पार्थिव आपल्या जवळील ट्यूबच्या बोटीत ठेवले. बोटीतून पार्थिव स्मशानभूमीपर्यंत नेण्यात आलं. एनडीआरएफ पथकाच्या साहाय्याने स्मशानभूमीत पुनर्वसन केंद्रातील कर्मचाऱ्याच्या उपस्थितीत महिलेच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.